पार्क चौक येथे तरुण भीमसैनिकांचा अन्याय अत्याचार विरोधी युवा कृती संघटनेच्या माध्यमातून लक्षवेधी अर्धनग्न मोर्चा. आत्मभान आंदोलन अंतर्गत भीमसैनिकांनी एकत्रित येऊन अन्याय अत्याचार विरोधी युवा कृती संघटनेच्या माध्यमातून बुधवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास अर्धनग्न मोर्चा काढून लक्ष वेधले. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रतिकात्मक वेशभूषा धारण करत आत्मभान मूक आंदोलनात शेकडो भीमसैनिक सहभागी झाले होते. पार्क चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून संविधानाच्या प्रस्ताविकेचे वाचन करीत आत्मभान मूक आंदोलनाला सुरुवात झाली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शांतता रॅली काढण्यात आली. दरम्यान परभणी कोम्बिंग ऑपरेशन आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या विरोधात शांततेने आंदोलन करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीत मृत्यू झाला. ही घटना मानवतेला काळीमा फासणारी आहे. या प्रकरणाचा सोलापूरमधील अन्याय अत्याचार विरोधी युवा कृती संघटना या अमानुष कृत्याविरोधात आत्मभान आंदोलन करीत निषेध करण्यात आला.
बॅनरवाल्यांना मागे घेऊन उभा राहा एकदम लांब.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.